महाराष्ट्र राज्याचे सरकार स्थापन होऊन आता एक महिना झालेला आहे. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार पण झालेला आहे. आता सगळ्यांना ओढ लागली आहे तर प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे कोणाकडे जाईल. devendra fadanvis हे राज्याचे मुख्यमंत्री या नात्याने 3 ते 4 जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद स्वतःकडेच ठेवतील. त्यातील पहिला जिल्हा म्हणजे गडचिरोली. गडचिरोली हा जिल्हा नक्षलवादासाठी प्रसिद्ध आहे आणि गृहमंत्री या नात्याने ते या समस्येवर उपाय शोधतील असा विश्वास आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहेत eknath shinde, जे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारतील. ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला असल्यामुळे त्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. तिसरा जिल्हा म्हणजे पुणा. ajit pawar हे उपमुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्रीपद म्हणून आणि स्वतःचा बालेकिल्ला असणारा पुणे जिल्हा हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. यासाठी चंद्रकांत दादा पाटीलसुद्धा आज आग्रही असतील, पण हा अजितदादा पवारांकडेच राहतील. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे प्रबल दावेदार आहेत. त्यांच्या तोडीचा एकही नेता पालकमंत्रीपदासाठी ahmednagar जिल्ह्यात सध्या तरी नाही आहे. पाचवा जिल्हा अकोला. यामध्ये आकाश फुंडकर हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, मागेही त्यांनी कार्यभार सांभाळलेला आहे. यावेळी तेच पालकमंत्री राहतील अशी अपेक्षा आहे. अमरावती जिल्ह्यात रवी राणा यांच्याकडे राहील पालकमंत्रीपद. त्यांना भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत विरोध हा खूप आहे, तरीही ते पालकमंत्रीपद मिळवण्यात यशस्वी राहतील. छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, शिवसेनेकडे असणारा हा शिवसेनेचा गड म्हणून पाहिला जाणारा जिल्हा. या जिल्ह्यात संजय शिरसाट हे पालकमंत्री राहतील. त्यानंतर beed. beed जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे या पालकमंत्री होतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. यासाठी त्यांचे बंधू धनंजय मुंडे हे पण आग्रही असतील, परंतु सध्या त्यांच्या ते वादात आहेत. यानंतर भंडारा जिल्हा. या जिल्ह्याचा पालकमंत्रीपद हे devendra fadanvis स्वतःकडेच ठेवतील अशी अपेक्षा आहे. त्यानंतर बुलढाणा. बुलढाणा या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आकाश फुंडकर हे स्वतःकडे ठेवतील.
उसके साथ हम लोग उसका घर सुपा में काम किए थे।
चंद्रपूर सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपदाची तरी संधी मिळाली नाही, तरी त्यामुळे पालकमंत्रीपद या जिल्ह्याचे देऊन त्यांना थोडे बहुत खुश करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी आणि पर्यायाने महायुती सरकार नक्की करेल. धुळ्यामध्ये अनिल पाटील यांच्याकडेच पालकमंत्रीपदाची धुरा असेल. त्यांचे या जिल्ह्यामध्ये भरपूर असे काम आहे आणि पालकमंत्रीपदाचे ध्वजारोहण करण्याचा मानही त्यांनाच मिळेल. गोंदियाचे पालकमंत्रीपद हे devendra fadanvis स्वतःकडेच ठेवतील. असे मिळून 3 ते 4 जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद हे devendra fadanvis स्वतःकडेच ठेवण्याची शक्यता दाट आहे. हिंगोलीमध्ये माधुरी मिसाळ यांना नवीन पालकमंत्री म्हणून संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यांचे कामही तिथे चांगल्या प्रमाणात आहे. त्यानंतर आहे गुलाबराव पाटील, जे की जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारतील. मागील सरकारमध्येही तेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री होते. पालकमंत्री म्हणून काम करण्याचा त्यांचा एक वेगळाच अनुभव आहे. जालना जिल्ह्यामध्ये अतुल सावे यांच्याकडे पालकमंत्रीपदाची धुरा असेल. अंबादास दानवे हे पण त्यांच्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे हसन मुश्रीफांकडेच राहील. त्यांनी मागील वेळेसही पालकमंत्रीपद भूषवलेले आहे कोल्हापूर जिल्ह्याचे. त्यांना भरपूर प्रमाणात कार्यपद्धती माहीत आहे. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे बाबासाहेब पाटलांकडे राहील. आणि त्यानंतर आता जो जिल्हा येतोय तो म्हणजे mumbai.
चैन पहन के एक तोला के चले गए।
मुंबईचे पालकमंत्रीपद हे गणेश नाईकांकडेच देतील.
कमान पाट मोटा मोटा
त्यांचा mumbai जिल्ह्यावर 2 ते 3, 4, 3 मतदारसंघामध्ये चांगला प्रभाव आहे.
का वो केसरिया बनी है का?
mumbai उपनगरामध्ये मंगल प्रभात लोढा यांना पालकमंत्रीपद भेटेल.
और उनके उतना ले रहा सिर्फ माला बस।
एक बाह्य चेहरा तसेच मुंबईमध्ये असलेली बाहेर राज्यातील लोकसंख्या त्याचा विचार करून त्यांच्याकडे हे असेल.
माला में ले भैया
चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद राहील.
मागच्या वेळेस त्यांना भंडारा या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद होते. यावेळेस त्यांची महसूल मंत्री या पदावर चांगल्या पदावर वर्णी झालेली आहे, त्यामुळे त्यांनाच भेटेल. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद संजय राठोड यांना भेटेल. ते खूप वादात आहेत. पूजा चव्हाण प्रकरण असेल किंवा दुसरे काही, तरी त्यांच्या मंत्रिपद जसे खेचून आणले त्यांनी स्वतःकडे, तसेच ते नांदेड पालकमंत्रीपदही स्वतःकडेच घेतील.
हाई फाई वाले आदमी हैं।
नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे जयकुमार रावल होतील. मागील सरकारमध्येही तेच होते, त्यामुळे त्यांना पालकमंत्रीपद भेटण्यात काहीच अडचण नाही आहे.
कवन सेठ के
नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे यांच्याकडे पालकमंत्रीपद राहील. छगन भुजबळ हे सध्या वादग्रस्त वक्तव्यामुळे जास्त चर्चेत आहेत, त्यामुळे दादा भुसे किंवा माणिकराव कोकाटे यांच्यामध्ये जी स्पर्धा आहे ती स्पर्धा माणिकराव कोकाटे हे जिंकतील अशी आशा आहे.
यही चलते गंगो पैसा
धाराशिवमध्ये राणा जगजितसिंग पाटील हे भारतीय जनता पार्टीचे एक नेतृत्व आहे, त्यामुळे त्यांना आणि पर्यायाने ओमराजे निंबाळकरांना शह देण्यासाठी त्यांचीच नियुक्ती होईल. पालघरमध्ये प्रताप सरनाईक यांच्याकडे पालकमंत्रीपद राहील. ते या मतदारसंघाचे मागील वेळेसही पालकमंत्रीपद राहिलेले आहेत. आणि सरळ परभणीमध्ये मेघना बोर्डीकर यांच्यासारख्या उमद्या महिला नेतृत्वाकडे
देखनी थी बाबा पापा
पालकमंत्रीपदाची धुरा राहील अशी अपेक्षा आहे.
भी लगौले रहली ना कलिया के लगौले।
त्यानंतर येत आहे रायगड जिल्हा. यामध्ये भरत शेठ गोगावले यांच्याकडे पालकमंत्रीपदाची धुरा असेल. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे सुनील तटकरे यांची कन्या आदिती तटकरे यांचा ही सामना करावा लागू शकतो. रत्नागिरीमध्ये उदय सामंत हे पर्यायाने palakmantri राहतील. त्यांच्या आजूबाजू दुसरा कोणताही असा चेहरा दिसत नाही की जो पालकमंत्रीपद भूषवू शकतो. त्यानंतर आहे satara जिल्हा. शिवेंद्रराजे भोसले हे भारतीय जनता पार्टीचे 2 वेळेस आमदार असलेले उमेदवार आहेत.
रुका फोन आता था।
त्यांच्याकडे पालकमंत्रीपद देऊन भारतीय जनता पार्टी त्यांना व्यवस्थित जिल्ह्याची धुरा सांभाळण्याची संधी देते. sangli जिल्ह्यात गोपीचंद पडळकर यांच्याकडे पालकमंत्रीपद देण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे, कारण धनगर समाजाचे नेतृत्व हे एखाद्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे पालकमंत्रीपद दिल्यानंतर त्यांची सभा
हाँ सर जी।
सिंधुदुर्गमध्ये नितेश राणे यांच्याकडे हे पालकमंत्रीपद राहील. ते या जिल्ह्याचे 3 ते 4 3 वेळेस आमदार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडेच palakmantri जाण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात चंद्रकांत दादा पाटील हे पालकमंत्री असतील. मागील सरकारमध्येही त्यांच्याकडे सोलापूर जिल्ह्याचे palakmantri होते. अजितदादांना पुणे भेटल्यानंतर चंद्रकांतदादांना सोलापूरच भेटेल अशी अपेक्षा आहे. वर्ध्याचे palakmantri ajit pawar हे माझ्या अंदाजे स्वतःकडेच ठेवतील.
नहीं लगा। अच्छा।
त्याचप्रमाणे यानंतर वाशिम जिल्ह्याचे palakmantri Chandrashekhar Bawankule हे स्वतःकडे घेण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यामध्ये 3 तालुके आहेत. 3 मतदारसंघांचा व्यवस्थित बांधणी करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे हे वाशिम जिल्ह्याचे palakmantri घेतील. आणि सगळ्यात शेवटचा जिल्हा म्हणजे यवतमाळ. येथे अशोक उईके हे यवतमाळ जिल्ह्याचे palakmantri घेतील अशी दाट शक्यता आहे. त्यांनी तसे बोलूनही दाखवले आहे. धन्यवाद.